शरद पवारला विचारला, सोनिया गांधीला विचारलं का? अरे आता मोदीला आणि त्या शहाला तर विचारता का नाही? आता पुण्यात तुम्ही कशी कशी घातली ते आम्हाला माहित आहे ना. कमळ घेऊन उभा राहिला होता. तुमच्या बापाचं कमळ आहे का? तुमच्या बापाचा हत्ती आहे. आज्याचा पण हत्तीच आहे, नातूकडे चिन्हच नाही. आपलं सोडून दुसऱ्याकडे पळता आणि आमच्या कार्यकर्त्यांना विचारता मायावती बौद्ध का होत नाही, आणि तू घरी जागरण गोंधळ घाल. या बहीण मायावतीजी त्यासारख्या नेतृत्व आपल्याला भेटणार नाहीत ज्यांनी आपलं आयुष्य लावलंय. म्हणून आपली जबाबदारी आहे की बहीण मायावतीजी जर निळा झेंडा आणि बाबासाहेबांचा हत्ती घेऊन या देशाला, देशाची सर्वोच्च सत्ता हातात घेत असतील तर तुम्हाला आणि मला आपल्याला त्यांच्या पाठीमागं उभं राहावं लागेल. बांधवांनो, आपल्याला हे सर्व करावं लागेल. तुम्ही गेल्या 4-4.5 वर्षात मोदी सरकार आलं, मोदी सरकारनं काय कार्यक्रम सुरू केला? आधी काँग्रेसने जे केला त्याचीच री यांनी ओढत गेली. म्हणजे काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळी यांनी विरोध केला का बऱ्याच निर्णयाला, त्याच्यानंतर तेच निर्णय यांनी लागू केले. नोटबंदीचा निर्णय मोदी सरकारनं जाहीर केला. इथं बरेच व्यापारी आहेत. रात्रीचीच नोटबंदी केली, म्हणजे काळा पैसा घेऊन येणार आहे. काळा पैसा तर आला नाही, यांनी मेकअप करून पैसा माघारी आणला का काय ह्यालाच माहित आहे. आरबीआयने जे जाहीर केलं त्याच्यात 97%, 97.30% नोटा परत आल्यात. मग आता थोड्या नोटा फाटत असतात ना भांडणात, नवरा बायकोच्या भांडणात बी 1000ची नोट फाटली असेल, 500ची फाटली असेल, त्या वरच्या फाटले, सगळ्या तर नोटा परत आले. नोटबंदीचा जो निर्णय आहे मोदी सरकारने घेतलेला त्यामध्ये कित्येक लोकांचे बळी गेलेले आहेत, तुम्ही टीव्हीवर बघितलेलं आहे. पण मला आजही हे आश्चर्य वाटतं की नोटबंदीमुळे जर नुकसान झालं आहे, नोटबंदीचा निर्णय चुकीचा आहे आणि एवढे बळी गेले, उद्योग बुडाले, मोठमोठे अर्थतज्ञ, ज्यांना अर्थतज्ञ आहेत म्हणून नोबेलचा पुरस्कार मिळवणारे एकमेव भारतीय आहेत अमर्त्य सेन, त्यांनी सांगितलंय की नोटबंदीचा निर्णय चुकीचा आहे. देशात एकमेव अर्थतज्ञ आहे ज्याला नोबेल पुरस्कार मिळाला आणि तो भारतीय आहे, अमर्त्य सेन. त्यांनी सांगितलं नोटबंदी चुकीचं आहे, पण मीडिया काहीच बोलत नाही. मीडिया म्हणते बहीणजींचा बंगला एवढा आहे.
मध्ये मध्ये तुम्ही माहित आहे ना, आठवलेंवर काही इथं काहीतरी झालं तर म्हणले आठवलेंना मारहाण, आठवलेंना मारहाण आणि मोदीवर हल्ला. बातम्या कशा दाखवतात? जो चुकीचा निर्णय आहे त्याला मीडिया काहीच म्हणत नाही. जो चुकीचा आहे त्याला चुकीचं म्हणलं पाहिजे, परंतु त्याच्यावरती मीडिया काय बोलत नाही. आणि नोबेल पुरस्कार असा आलतू फालतू लोकांना दिला जात नाही, कुणाला बी देत नाहीत. अण्णा हजारे येईन त्याला देत आहे असं नाही, ती नोबेल पुरस्कार आहे. तुम्हाला कसं भेटेल? अमर्त्य सेन सारख्याला भेटलाय, तो म्हणतोय नाही चुकीचा आहे. जीएसटीचा जीएसटी लागू केली. जीएसटी आपल्याला पैकी व्यापाऱ्यांना चांगलं कळालंय जीएसटी काय आहे. एकदम चुकीचा निर्णय आहे, चुकीच्या पद्धतीने लागू केलेला आहे, घाई गडबडीत केलेलं आहे. बरं, ज्यावेळी जीएसटी काँग्रेस लावत होती त्यावेळी मोदीने त्याला विरोध केलेला आहे. जीएसटी ज्यावेळी लागत होती काँग्रेसच्या काळात यांनी विरोध केला, जीएसटीला विरोध केला, अणुकराराला विरोध केला, एफडीआय म्हणजे विदेशात जी गुंतवणूक आहे परराष्ट्र त्याच्यात विरोध केला आणि मोदी सत्तेवर आल्यावर ते सगळे निर्णय ह्यांनी घेतले. आणि त्याची जाहिरात कशी करतात, त्याचा शो करतात. रात्रीच्या 12 वाजता जीएसटीचा कार्यक्रम घेतला मध्ये, माहित आहे ना? देशाच्या प्रधानमंत्र्यांनी 10 कोटी रुपये, 10 कोटीचा 10 लाखाचा सूट घातला आणि रात्रीच्या 12 वाजता जीएसटीचा कार्यक्रम घेतला, म्हणजे शो करतात. परंतु हे निर्णय काय आहेत? चुकीचे आहेत. या सगळ्या निर्णयाला ह्या जीएसटी मुळे आपला जे दरडोई उत्पन्न आहे ते खाली आलं, त्याचा दर खाली आला आणि देशाचा विकास खुंटला. ज्या मुद्द्यावरती मोदी सरकार हे जे मुद्दे उपस्थित करते हे मुद्देच मुळात चुकीचे आहेत. आधी इंटरनेटचा जमाना आहे, बेरोजगारी आहे. यांनी सांगितलं होतं दरवर्षी 2 करोड बेरोजगारांना नोकरी देऊ. 4.5 वर्ष झालं, 9 करोड लोकांना नोकरी मिळायला पाहिजे होती, भेटले का? 10 करोड 5 वर्षात आरक्षण नोकरी देणार होते, यांनी 10% आरक्षण दिले. पूर्वी यांचा आरक्षणाला विरोध होता, हे अगोदर विरोध करतात, यांचा सतीप्रथेला विरोध होता, बरोबर आहे का नाही? सतीप्रथेला विरोध होता, महिलांना शिक्षणाला बंदी होती, यांचा विरोध होता. सावित्रीमाई फुले याच पुण्यात महिलांना शाळा शिकवतात म्हणून दगडाने मारले, माहित आहे ना? बरोबर आहे का नाही? आज हे महिलांना आरक्षणाचं म्हणतात, त्यावेळेस त्यांनी सतीप्रथेला विरोध केलेला आहे.
महिला शिक्षणाला विरोध केलाय, पण ज्यावेळी महिलांच्यात जागृती झाली त्यावेळी हे त्याचं समर्थन करतात. यांनी अगोदर मंडल आयोगाला विरोध केलाय, SC STच्या आरक्षणाला विरोध केलाय आणि आता काय केलंय, 10% सवर्णांना आरक्षण. आणि पहिल्याच कॅबिनेट धनगर समाजाला देणार होते, आमच्या बारामतीतच झालं. ते शहाण्यात समजत नाहीत तुम्हाला, आणि तुम्ही पायतान घेऊन मारल्याशिवाय त्यांना कळणार नाही. धनगराच्या पायातलं 2.5 किलोचं पायतान जेव्हा फडणवीसच्या डोक्यात पडेल ना, तेव्हा बायकोचं गाणं तुझा नाच दोघांचं इकडून जात. ते यांना धनगर समाजाला म्हणला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो, त्याच्यानंतर ती बायको गाणं म्हणायला लागली आणि हे मुख्यमंत्री नाचायला लागलं. पण ती नाचतंय ती नाचतंय, त्याच्याबरोबर 2-4 मंत्री अजून नाचायला लागले. आरक्षणाचं काय झालं? मोर्चा 58 मोर्चा मराठा बांधवांनी काढलं. 58 मोर्चा कोणी काढलं? मराठा बांधवांनी काढलं. आरक्षण कोणाला दिलं? 10% सवर्णांना. बरं, हा 10% आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो सगळ्यात पहिला जर कोणी लागू केला असेल तर बहुजन समाज पार्टीने आपल्या सरकारमध्ये केला. जर आज बी तुम्ही बघितलं तर याची सगळ्यात पहिली जी अंमलबजावणी आहे ती उत्तर प्रदेशात बहन मायावतीजींनी केली आणि त्याची वारंवार पत्रव्यवहार सुद्धा बहन मायावतीजींनी आणि बहुजन समाज पार्टीने केला. सवर्ण समाजातला गरीब असेल, अल्पसंख्याक असेल, आरक्षणातला 100% समर्थन बहुजन समाज पार्टीचं आहे. परंतु हे आरक्षण जे 10% जाहीर केलंय हे आरक्षण चेष्टा आहे. बघा, 5 राज्याची निवडणूक होती. 5 राज्याची निवडणुकीच्या अगोदर यांचा मुद्दा काय होता? राम मंदिर. सुप्रीम कोर्टात ऐका ना, नाही ना बांधणारच, आताच बांधणार, आता चाललोच विटात घेऊन चाललोय. जशी निवडणूक संपली मोदीला रपाटा बसलं ते 5 राज्यात की मोदी काय म्हणतोय, नाही नाही आता कोर्ट सांगेल तर त्यावेळेस राम मंदिर. रामाला फसवतात, देवाला फसवतात. ही देवाला फसवत असत्याला ना आत्ता नाही फसवत, 25 वर्ष झालं फसवतात. रामलल्ला हम आएंगे कोण म्हणलं होतं? अटल बिहारी आणि अडवाणी, एक वर आणि एक खाली आहेत आता.
हलवू नका ना.
त्यावेळेस म्हणली होती रामलल्ला हम आएंगे, मंदिर वही बनाएंगे. भारतीय जनतेने विचारलं कधी बनवलं, ती म्हणले तारीख नाही बताएंगे, अजून सांगा नाही तारीख. बरं, आता राम मंदिराचा मुद्दा आहे का? नाही. बेरोजगारी वाढती, मंदिर तर आपल्या इथं कुठं बी आहे. रामाला, भगवान रामाच्या पाया पडायचंय तर असं केलं, मनातलंच बी राम आहे आपले. मी पण काळू रामच आहे. म्हणजे मंदिर तिथं बांधायचं भावनिक करतात, अगोदर केल्यानंतर म्हणतात नाही आता कोर्ट निर्णय देईल त्यावेळेस. आता परवा दिवशी एक निकाल आला महाराष्ट्र सरकारचा, काय डान्स बार परत सुरू.
डान्स बार परत सुरू. म्हणजे छावण्या गुरांना जे आता दुष्काळात छावण्या लागतात चाऱ्याचे, आमच्या ग्रामीण भागात असतात, तुमच्याकडे नसतील, पण त्याच्या छावण्या बंद, लावण्या सुरू. आब की बार डान्स बार. आता मोदी फडणवीस तर एकच काम आहे, कारण त्यांनी अल्बम काढलाय नवरा बायकोनी. डान्स बार जोरात सुरू आता राहणार आहे. आब की बार डान्स बार हे बंद झालं पाहिजे. गायला वाचवायचं आणि बाईला नाचवायचं ही संस्कृती आपली नाही, अजिबात नाही. आणि यांचं अगोदर हे विरोधच करतात. पहिला पिक्चर दादासाहेब फाळकेंनी काढला, बरोबर? त्यांना महिला ऍक्टरच भेटली नाही, पुरुषांनी महिलेची भूमिका केली, बरोबर आहे का नाही? आता का हिरोईन कुठली असती? एकाच जातीचे सगळे असतात. मग तिकडे काही पण काय होईना, पण त्यांचंच अगोदर विरोध करतात आणि नंतर त्याच्यातच लावतात. शबरीमालाचं मंदिर आहे, सुप्रीम कोर्टाने आदेश दिलाय महिलांना प्रवेश द्या. हे RSS आणि BJP वाले तिथं जाऊ देत नाहीत महिलांना, आज जाऊ देत नाहीत. तुम्ही टीव्हीवर बातम्या बघा, जाऊ देत नाहीत. आणि हेच अजून 5 वर्षांनी म्हणताल इथं मारुतीच्या मंदिरात महिलांना प्रवेश द्या, ह्याच्यात महिलांना प्रवेश द्या. विरोध कोण करतंय? जसा यांनी पूर्वी शिक्षणाला महिलांचा विरोध केला, आरक्षणाला केला, हक्क अधिकार देणाऱ्या हिंदू कोड बिलाला विरोध केला. बाबासाहेब ज्यावेळी संसदेत हिंदू कोड बिल आणणार होतं, ज्यामुळे या देशातील महिलांना हक्क अधिकार मिळणार होतं, त्या अधिकाराला विरोध कोणी केला? तत्कालीन या मनुवादी लोकांनी केला. या भाजपचेच बाप जाते आणि दोघं बी एकाच बापाच्या अवलाद आहेत, काँग्रेस बी बीजेपी बी. एक मावशीताई आणि एक सवतीताई, यांचा बाप एकच आहे. या दोघांचा बाप एकच आहे. एक हाणल्यासारखा करतो आणि एक रडल्यासारखा करतो. आता देशाला तिसरा पर्याय मिळालाय. देशातल्या 13 पक्षांनी सांगितलंय बहन मायावतीजी या देशाच्या प्रधानमंत्री होणार आहेत. परवा दिवशी महागठबंधन झालं समाजवादी पार्टीचं आणि बहुजन समाज पार्टीचं. हे गठबंधन पहिल्यांदा नाही. 10 डिसेंबर 1955ला बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टर राम मनोहर लोहिया यांनी एक पत्र लिहिलं होतं आणि बाबासाहेबांना विचारलं होतं की माझ्या पेपरमध्ये तुम्ही जातीयतेवरती एक निबंध लिहा. बाबासाहेबांनी त्यांना भेटायला अलीपूर रोड दिल्लीला बोलावलं होतं. त्यांची भेट झाली आणि बाबासाहेबांनी राम मनोहर लोहियांना सांगितलं होतं की तुम्ही Schedule Caste Federation Republican Party of इंडियाचं महासचिव व्हा. दुर्दैवानं बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं, नाहीतर ही युती कधी झाली असती त्याच वेळेस. तीच युती कधी झाली परत? 93ला झाली. 93ला पण असंच हवा बनवली होती. 93ला पण बाबरी मस्जिद 92ला पाडली होती आणि 93ला हवा बनवली होती. आणि मग कांशीराम.